चारीकडे शांतता. याला कारण काय? द्वारकाधीशाचं आगमन. पुढे जावं. कोण माझ्या समोर आहे, कोण माझा विष बंधन केलंय त्याला पाहतो.
द्वारकाधीश बलभद्र बलराम, नमस्कार.
नमस्कार. तुम्ही ज्या नमस्काराला आशीर्वाद.
मार्ग प्रतीक्षा तुमचीच होती,
बरेच जण माझ्या प्रतीक्षेतच असतात.
कारण आतापर्यंत तुम्ही आमच्या समोर कधीच आला नव्हता.
बरोबर
असे आला होता हो, पण असे आला नव्हता, आज आला. आणि तुमची मार्ग प्रतीक्षा का करत होतो?
का?
बरीच तुमची शेमडी पोरं पुढे आली, बरेच हातपाय आपटले, बरेच ज्ञानाचे धडे दिले, पण अश्व काही मुक्त करून नेऊ शकले नाही. तेव्हा जेव्हा जिवारी आलं, प्रत्येकाने वरिष्ठांकडे बोट दाखवलं.
बरोबर.
आता वरिष्ठ तुम्ही, अपेक्षा तुमच्याकडूनच आहे.
होय, माझ्याकडून बऱ्याच जणांना अपेक्षा आहे आणि अपेक्षा भंग मी करणारा नव्हे.
अपेक्षा भंग तुमच्याकडून होताच कामा नये, कारण अश्वमेध यज्ञ आचरणात तुम्ही आणला, अश्वमेध यज्ञाचे यजमान तुम्ही आहात.
खरंय, हेही खरंय.
मग मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर हवंय.
कोणत्या?
काय तुम्हाला अधिकार, काय तुम्हाला अधिकार वीर जातीला दूषण देण्याचा?
अंगराज, संप्रत वीर जातीला आम्ही दूषण दिलेलीच नाही.
काय
हा अश्वमेध यज्ञ आम्ही आरंभिलाय देवराज इंद्राच्या साक्षीनं. त्याने जो अश्व दिलाय तोच अश्व आम्ही या अश्वमेधासाठी वापरला. अर्थात 33 कोटी देवतांचा अधिपती देवेंद्र सांप्रत त्याची या यज्ञाला मंजुरी आहे आणि म्हणूनच ज्या देवता करवी या माझ्या अश्वमेधाला पृष्ठ आहे, अर्थात ते धर्मकार्य आहे.
देव तुमच्या समोर आहे म्हणून धर्म कार्य म्हणू नका, कारण तुम्ही जी पत्रिका लिहिला त्यात सरळ सरळ तुम्ही असा उल्लेख केला की जो कोणी वीर आहे त्याला हा अश्व बंदिवान करावा, अन्यथा नाती तृण घेऊन तलवार खंडणी सहित तुम्हा यादवांना शरण यावं.
का म्हणून?
हे तर सत्य आहे.
अरे
मग जर का एखाद्या वीराला डिवचण्याचं कर्तव्य तुमच्या कमी होत असेल, मग समोरील वीर जर का पेटून उठला असेल तर काय चुकलं त्याचं?
अंगराज, मला सांगा, ज्या कृष्णाच्या आज्ञेनुसार, ज्या कृष्णाच्या सानिध्यात आम्ही हे सर्व काही घडवितोय, त्या कृष्णाला आपण ओळखता?
नक्कीच.
ज्या अर्थी त्या कृष्णाला सुद्धा या यादवांच्या अश्वमेधाला योग्य प्रकारे सहकार्य केलं, अर्थात त्याने जे केलं ते चुकीचं की बरोबर?
दादा, मी तुम्हाला प्रथमच म्हणतोय, तुमच्या समवेत किती देवता आहेत याच्याशी माझा ते मात्र संबंध नाही.
काय झालं? शाबास.
तुम्ही फक्त वीर जातीला दूषण दिला, मग तुम्हाला जर का आता अश्व हवा असेल, अश्व नेण्यासाठी तुम्ही आलात, मुक्तता करण्यासाठी आलात, आत्मविश्वास तुमचा आहे, तुम्ही अश्व घेऊन जाणार.
आलोय घेऊन जाणार, जाणारच.
मग जर का अश्व न्यायचा असेल आणि युद्ध सुद्धा व्हावं नये अशी जर का तुमची इच्छा असेल, अश्वावरील जी असणारी पत्रिका, या पत्रिकेवरील मजकूर खोडा, अश्व घेऊन चला.
अंगराज, पत्रिकेवरील मजकूर तर खोडणार नाहीच, पण मी कोण, माझी योग्यता काय हे जरा सांग आणि तुझ्या मित्राला विचार, तोच तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला देईल.
तुमची योग्यता काय हा अंगराज कर्ण पूर्णतः जाणतोय, पण युद्ध प्रसंगी रणांगणी उभे असताना समान शिले समान योद्धा, समोर कुणीही असो तो फक्त आपला प्रतिस्पर्धी आहे.
मग शाबास.
या युक्तीनं आतापर्यंत अंगराज कर्ण राहिला आणि म्हणूनच आलेल्या प्रत्येक वेळा तुमच्या धूळ चाकली. तुम्ही जर का आमचे शब्द मान्य कराल, बलराम दादा तुम्हाला धूळ चाकायला मागं पुढे पाहणार नाही.
वाट्याचा प्रसंग जीवनात निर्माण झाला असेल, तो कधी बलराम म्हणतात मला बऱ्या बोलायला अश्वाला सोडणार असेल तर अंगराज, तुझ्या जीवनात कोणता प्रसंग निर्माण होईल याची कल्पना नाही.
हा तुमचा निवड फाजील स्वाभिमान आहे आणि तो तुमचा स्वाभिमान तुडवल्याशिवाय अंगराज कर्ण केव्हा तुडवण्याच्या की हा तुझा
आलो.
तुडवण्याच्या की हा तुझा स्वाभिमान, तुडवण्याच्या की हा तुझा स्वाभिमान, तुडवण्याच्या की हा तुझा स्वाभिमान. धरुणी करी शस्त्र हरिण शस्त्र हरिण धरुणी करी शस्त्र हरिण.
जेथे पाहे तेथे उभा, जेथे पाहे तेथे उभा, उभा अवघा गगनाचा गाभा, अवघा गगनाचा गाभा. जेथे पाहे तेथे उभा उभा, जेथे पाहे तेथे उभा उभा, अवघा गगनाचा उभा. बैसले बैसले डोळा पैसले पैसले, रूप साजिरे गोजिरे, रूप साजिरे गोजिरे, जेथे पाहे तेथे उभा उभा, जेथे पाहे तेथे उभा उभा, अवघा गगनाचा.
पराक्रमाच्या मोठमोठ्या वल्गना केल्या आणि सरते शेवटी आज तुमच्यावर आम्ही विजय मिळविला. पण हा विजय साऱ्या विश्वाच्या ठिकाणी दुमदुमला हा आणि म्हणूनच यावेळी सावधान, एका बाणाचा साय.
म्हणून.